Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आळसंदमध्ये सुरू झाला भव्य KSK mall. आमदार अरुण लाड, आमदार सुहास बाबर व मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न. 13 ऑक्टोबरच्या आरक्षणाकडे लक्ष. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या तयारीला लागा. आमदार सुहास बाबर काय म्हणाले?
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला त्वचा रोग व केसांच्या समस्या आहेत? मग आजच त्वचा रोग तज्ज्ञ डॉक्टर सूरज माळी व डॉक्टर मोनिका माळी यांच्या Derma Treats skin and hair clinic Vita इथं भेट द्या. आमच्या सुविधा: त्वचा रोगावर निदान व उपचार, केसांच्या समस्येवर उपचार, सौंदर्यवर्धक क्रिया, सर्व प्रकारच्या आधुनिक लेझर सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: यशस्वी हॉस्पिटल समोर, तासगाव नाका, विटा.
उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आपणा सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक, विधान परिषदेचे आमदार आदरणीय अरुणांना लाड, व्यासपीठावरती उपस्थित आमचे मार्गदर्शक आणि ज्यांनी अनेक अडचणीच्या काळामध्ये आमच्या पाठीमागे चांगली ताकद उभा केली ते आदरणीय किरण तात्या, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आदरणीय अमोलदादा बाबर, ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं आणि कचरे कुटुंबाच्या पाठीमागं ज्यांनी खऱ्या अर्थानं ताकद उभं केली ते आदरणीय मुळीक बापू, व्यासपीठावरती उपस्थित आदरणीय श्रेयस पतसंस्थेचे चेअरमन माझे सहकारी मित्र संदीपदादा मुळीक, कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित आदरणीय कुंडलिक नाना, आदरणीय अशोक पवार साहेब, उपस्थित असलेले व आदर्श आमचे संजू बापू, कारखान्याचे संचालक आदरणीय संग्राम बाबा, पंचलिंग नगरचे सरपंच आदरणीय संग्राम दरोडे साहेब, कळंबीचे उमेश नाना, ढवळेश्वरचे माजी उपसरपंच आदरणीय दिलीपांना किर्दर, सोसायटीच्या नवनिर्वाचित चेअरमन आदरणीय हरगुडे काकी, प्रकाश तात्या, हिम्मत भाऊ, मार्केट कमिटीचे संचालक अरुण भाऊ, आपल्या गावचे सरपंच अभिनंदन जाधव, अमर जाधव, नितीनराजे जाधव, व्यासपीठावरती उपस्थित विटेवरून आलेले पप्पूदाजी, केदार भोसले, सौरभ रोकडे, प्रवीण जाधव सर, तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा. उपस्थित सगळे व्यासपीठावरची मंडळी, कचरे कुटुंबावरती प्रेम करणारे त्यांचे सगळे स्नेही, सगळे आप्तेष्ट बंधू आणि भगिनींनो, मी पहिल्यांदा मनोगताच्या सुरुवातीला तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. अण्णा थोडा यायला मला उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मला टायमिंग 12:30 दिलं होतं, पण आज दसरा असल्यामुळं सगळीकडेच उद्घाटनाचे कार्यक्रम होते आणि आमदार रोहितदादा आले होते विट्यामध्ये, त्यामुळे त्यांच्या माझ्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम चालू होता, तो झाला आणि मी लगेच आलो, पण उशीर झाल्याबद्दल मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. एक अत्यंत चांगलं दालन या निमित्तानं कचरे कुटुंबियाच्या वतीनं आज आळसंदमध्ये उभं राहत आहे आणि जीवनावश्यक असलेल्या सगळ्या वस्तू एका छताखाली देण्याचा प्रयत्न कचरे कुटुंबाचा प्रकाश तात्या या निमित्तानं आज आळसंदमध्ये होतोय. एक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असं काम या निमित्तानं आपल्या भागामध्ये होतंय. मला असं वाटतं की हे सगळं होत असताना मुळीक बापू, तुम्ही ज्यावेळेला सभापती होता त्यावेळेला आळसंदला काय पिण्याचं पाणी टँकरनं द्यावं लागलं नव्हतं, काय लागलं होतं एकदा? तसं या दुष्काळी भागातले सदन पट्ट्यातले तुम्ही सगळी मंडळी असल्यामुळे पहिल्यापासून बऱ्यापैकी शेतीचं काम खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही करताय. आणि दुसरी जमेची बाजू की आळसंदला क्षेत्र फार मोठं आहे, त्यामुळे क्षेत्र मोठं असल्यामुळं ऊस असेल, आता आल्यामध्ये तुमचा खूप मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी उत्पन्न घेताय आणि सदन भाग जरी असला तरी अतिशय चांगल्या पद्धतीने ह्या भागाचा विकास व्हावा म्हणून या सगळ्या लोकांनी काही ना काहीतरी व्यवसायानिमित्त नवीन नवीन दालनं सुरू करण्याचा प्रयत्न केला.
पण किरण बापूंचं हे दालन होत असताना मला असं वाटतंय बापू की ज्या वेळेला हा रस्ता मोठा झाला त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं या आळसंदच्या विकासाला एक मोठी गती मिळाली असं म्हटलं तरी काय वावगं होणार नाही. हा राष्ट्रीय महामार्ग ज्यावेळेला इस्लामपूर ईश्वरपूरपर्यंत जोडला गेला आणि निश्चितपणे ती वाहतूक वाढली. आणि आज म्हणजे मला चांगलं आठवतं की मी सभापती असताना आळसंदला यायचं म्हटलं तरी सुद्धा एक 20 मिनिटं तर सहज लागत होती. आता 7-8 मिनिटात पोहोचते असं म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही, कारण मी घड्याळ लावलं, आम्हाला सरपंचांचा फोन आला, निघालाय का नाही, म्हटलं निघालोय, 5 मिनिटात पोहोचतोय म्हटलं. बरोबर 2.5 मिनिटांनी सरपंच दुसरा फोन आला, निघाला कुठंपर्यंत आला, 3.5 मिनिटांनी परत तिसरा फोन आला, कुठंपर्यंत आला. इतकं स्पीडनं आपण या ठिकाणी म्हणजे यायचं. आणि आज खऱ्या अर्थानं ह्या रोडवरचं तुम्हाला बलवडी फाटा पूर्वीचा आठवतोय का आणि आळसंदचं हा चौक आत्ताचा म्हणजे पूर्वीचा आणि आत्ताचा जर फरक बघितला तर या रस्त्याच्या कामापासून निश्चितपणे डेव्हलपमेंट व्हायला लागली. आणि एक चांगलं गाव मला असं वाटतं की आता विट्यासारखं मार्केट आता इकडं ह्या भागामध्ये हळूहळू डेव्हलप व्हायला लागले आणि त्याचा खऱ्या अर्थानं गरज ओळखून व्यवसाय काय करावा हे किरण बापूंनी ओळखला आणि त्याच्यामध्ये हे दालन सुरू करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अण्णा, परवा दिवशी सुद्धा मी एका कार्यक्रमात या निमित्तानं आलो होतो, एका नाश्ता सेंटर त्या ठिकाणी उद्घाटन झालं होतं. किरण बापूंना सोसायटीचं चेअरमन असल्यापासून किंबहुना त्याही आधीपासून मी चांगल्या पद्धतीने ओळखतो. अनेक लोक पैसे मिळवत असतात, पण ते मिळवलेले पैसे सत्कारणी लावणं सुद्धा खूप आवश्यक असतं. आणि किरण बापूंचं मी तुमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार मानेन. सोसायटीला चेअरमन असतानापासून त्यांनी केलेली मदत, किंबहुना आज आळसंदगाव अनेक योजनांच्या मध्ये म्हणजे शासकीय योजना जेवढ्या चालू आहेत, जेवढे अभियान चालू आहेत, त्या सगळ्या अभियानामध्ये हिरिरीनं भाग घेणारं हे गाव आहे. आणि त्याला जिथे जिथे मदत लागेल त्यावेळेला कचरे कुटुंब अत्यंत ताकदीनं प्रसंगी आपल्यातलं असलेला वाटा देऊन त्या गावाच्या विकासासाठी त्यांचं योगदान असतं. म्हणजे निश्चितपणे ते पैसे मिळवतात आणि आपली नैतिक जबाबदारी आहे या हेतून ह्या गावाला मदत करण्याची भूमिका किरण बापूंची अत्यंत चांगल्या पद्धतीने असते. त्यामुळं मी हे नव्यानं सुरू होणाऱ्या दालनाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आता हे सगळं होत असताना 13 ऑक्टोबरला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आरक्षणाची सोडत आहे. बापू, आता काय पडणार आहे, ओपन पडणार आहे, ओबीसी पडणार आहे, मला माहित नाही. नाही, पण गंमत अशी आहे, समोर बसलेले चेहरे बघितले तर गणातली सगळी माणसं आहेत बापू.
मला त्यामुळं काय भविष्याच्या पोटात काय दडलंय हे निश्चितपणे सांगता येणार नाही, पण आळसंद आणि पंचक्रोशीतली सगळी मंडळी किरण बाबू तुमच्या बरोबर सगळी दिसत आहेत. तुम्ही व्यवसाय करायलाच पाहिजे, पण मी राजकीय माणूस असल्यामुळं मग आमचा पण हिशोब असतो हो, जरा कोण वजं घेऊ शकतं आपल्या अंगावरचं, याचा हिशोब करून जर बघितलं तर 13 तारखेला काहीतरी निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळं ज्या अर्थी टाळ्या वाजतात त्या अर्थी सगळ्यांच्या याला म्हणजे अनुमोदन दिसते. त्यामुळे मी तुम्हाला सुद्धा त्याच्याही भविष्यातल्या शुभेच्छा देईन, पण निश्चितपणे एक चांगलं दालन, एक व्यवसायाचं नवं रूप, कारण शेवटी असं आहे की त्या आळसंदमधल्या सगळ्या माणसांना एका ठिकाणी एका छतामध्ये तुम्ही सगळं देण्याचा प्रयत्न करताय. एक नवं दालन शेवटी असं तुम्ही चालू केलं की आणखीन अनेक व्यवसाय त्या व्यवसायाला जोडधंदे असलेले अनेक या व्यवसाय ठिकाणी चालवत असतील. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्यातला मराठी समाजातला मुलगा, मराठा, मराठी भाषिक ही सगळी मुलं जेवढ्या ताकदीने व्यवसायामध्ये येतील ते व्यवसायामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी आली पाहिजेत. कारण त्या सगळ्यांचं संगनमत करत असताना शेवटी शेतीवरती अवलंबित्व आता हळूहळू कमी करावं लागेल आणि जेवढ्या लोकांना नवीन नवीन व्यवसायामध्ये घालता येईल त्या दृष्टीने तुम्ही एक चांगला प्रयत्न या ठिकाणी करताय. मी तुम्हाला तुमच्या नव्या दालनाला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. उत्तरोत्तर अशीच प्रगती हो, कारण तुम्हाला जेवढं तुम्ही नवं कराल तेवढं ह्या भागाच्या विकासासाठी त्याचा हातभार निश्चितपणे मला लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. तुम्हाला त्या KSK मॉलचा आणखीन अशीच भरभराट व्हावं, याच्या अनेक शाखा व्हाव्यात. इथंच न थांबता मग परत बाळवणी असेल, विटा असेल, या सगळीकडे तुमच्या मॉलच्या शाखा व्हाव्यात अशा शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.